सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अवैध सावकारकी प्रकरणी शहरातील आणखीन एक मोठा मासा पोलिसांच्या गळाला लागलाय. या प्रकरणी भाजपचा पदाधिकारी असलेल्या सागर भुकन वैष्णव याच्यावर सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सहकार विभागाच्या छाप्यात त्याच्या घरातून कोरे धनादेश, स्टॅम्प पेपर आणि वाहन मशिनरी संबंधित करारनामे सापडले आहेत. सातपूरच्या श्रमिक नगर परिसरात राहणारा सागर वैष्णव हा भाजपचा पदाधिकारी म्हणून स्वतःची ओळख मिरवत होता. त्या अडून वैष्णवनं अनेक गरजू नागरिकांना दहा ते वीस टक्के दरानं व्याजानं पैसे देऊन दुप्पट रक्कम वसूल केली. त्याच्या सावकारीच्या जाळ्यात अडकलेल्या वसंत घायाळ या नागरिकानं पोलिसात धाव घेतल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलेला आहे. घायाळ यांनी मागील वर्षी वैष्णवकडून एक लाख वीस हजार रुपये दहा टक्के मासिक व्याजदरानं घेतलेले होते. आतापर्यंत त्यांनी एक लाख चाळीस हजार रुपये व्याजापोटी दिल्यानंतरही त्यांच्याकडून पुन्हा पंचावन्न हजार रुपये वसूल करण्यात आले. इतकेच नव्हे तर वैष्णवनं त्यांना धमकावून त्यांच्या एम I D सीमधील वर्कशॉपची मशिनरी परस्पर दुसऱ्याला चालवण्यास दिली असा आरोप करण्यात आलेला आहे. या तक्रारीनंतरही काही काळ कारवाई लांबणीवर पडली होती, कारण या प्रकरणातील अधिकार सहकार खात्याकडे आहेत. अखेर घायाळ यांनी सातत्यानं पाठपुरावा करून सहकार खात्याकडून चौकशी करून घेतली. त्यानंतर उपनिबंधक सहकारी संस्था नाशिक यांच्या पत्राच्या आधारे सोळा जून रोजी सागर वैष्णव विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सहकार विभागाच्या अधिकाऱ्यांनी पार्थ हॉटेलच्या मागील घरावर छापा टाकल्यानंतर तेथून कोरे धनादेश, उसनवारीचे दस्त, खरेदी विक्री साठेखत, कब्जा साठेखत, करारनामे आदी महत्त्वाचे पुरावे जप्त केलेले आहेत. या प्रकरणी सहकार विभागाच्या अधिकारी वैशाली विठ्ठल आव्हाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस पुढील तपास करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.